नागपुरात एक खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. काल रात्री सदर अंतर्गत येणाऱ्या संगम टॉकीज चौकात केसी सलोन येथे एक महिला देह व्यवसाय चालवत असल्याची माहिती गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी आपल्या गुप्त व्यक्तीच्या सांगण्यानुसार केसी सलोनच्या आत जाऊन चौकशी केली असता पोलिसांना तेथे चार पीडित महिला आढळून आल्या. तर आरोपी शीला भोईते हिला ताब्यात घेत पोलिसांनी इतर महिलांची चौकशी केली असता आरोपी महिला ही पीडित महिलांकडून देह व्यवसाय करून घेत असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी आरोपी महिलेस ताब्यात घेतले असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.
केसी सलॉन येथे एक महिला देह व्यवसाय चालवत आहे अशी आम्हाला गुप्त माहितीदारासारखे माहिती मिळाली. त्यावरून आम्ही आमचा एक पंटर तिथे पाठवला. पंटरने आम्हाला इशारा करताच आम्ही सलोनच्या आत गेलो टीमसह. टीमसह तिथे आम्ही आत गेल्यानंतर आम्हाला तिथे चार महिला दिसल्या, पीडित महिला. त्यापैकी एक आरोपी शीला भोवते म्हणून, ह्यांना आम्ही ताब्यात घेतले. तर ताब्यात घेतल्यानंतर महिलांना विचारपूस केल्यानंतर आम्हाला असे निदर्शनास आले की जी आरोपी महिला आहे ती पीडित महिलांकडून देहव्यवसाय करून घेत होती. आम्ही पीडित महिला आणि आरोपी यांना ताब्यात घेतल्यानंतर पोलीस ठाणे सक्करदरा यांच्या ताब्यात दिले. त्यांना सखोल विचारपूस केल्यानंतर असे लक्षात आले की त्यापैकी जी पीडित महिला होती तिला 1,500 रुपये देऊन तिच्याकडून देहविक्रीचा व्यवसाय आरोपी महिला करून घेत होती.